हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण शरीराला ऊर्जा देणारे, अनेक आजारांपासून संरक्षण करणारे, लोह आणि कॅल्शियमची कमतरता भरून काढणारे अतिशय पौष्टिक चविष्ट असे लाडू बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच तिथे बेल आयकॉन असते, ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. कढईमध्ये अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाण्यामध्ये याच रंगाचे छोटे छोटे खडे किंवा खराब कुचके शेंगदाणे असतील तर व्यवस्थित निवडून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर एकसारखं हलवत शेंगदाणे खमंग खरपूस भाजायचे, घाई करायची नाही. भाजत आल्यावर साल अलगद सहज निघते का बघायचं, म्हणजे शेंगदाणे व्यवस्थित भाजले असं समजून घ्यायचं. गूळ, शेंगदाणे, खोबरं, तीळ, डिंक यांचे एकत्रित लाडू बुद्धिवर्धक, शक्तिवर्धक आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणात लोह, कॅल्शियम, प्रथिने असल्यामुळे रक्तातील हिमोग्लोबिनची पातळी वाढवते. नियमित एक लाडू खाल्ला तर अशक्तपणा दूर होतो, हाडे, दात मजबूत होतात, हृदयाचे आरोग्य सुधारते, रक्तदाब नियंत्रित राहतो, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि पचनसंस्थेचे आरोग्य सुधारते. शेंगदाणे व्यवस्थित भाजलेले आहेत. आता शेंगदाणे बाजूला काढायचे आहेत आणि एक वाटी तीळ भाजायला घ्यायचे आहेत. तीळ भाजताना गॅस अगदीच मंद करायचा आहे. मंद गॅसवरच तीळ रंग बदलू न देता भाजायचे आहेत. तिळामधून तडतड आवाज येऊ लागला की लगेचच काढायचे आहेत. तिळामध्ये भरपूर कॅल्शियम असते, जे हाडांना मजबूती देते. त्वचेसाठी सुद्धा तीळ खूप फायदेशीर आहेत. या एकत्रित लाडूमध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्वे आणि खनिजे मोठ्या प्रमाणात असतात, ज्यामुळे शरीराचे चांगले पोषण होते. सर्दी खोकल्यापासून होणारा त्राससुद्धा कमी होतो. तीळ आता व्यवस्थित भाजलेले आहेत, काढून घ्यायचे. आणि इथे मी अर्धा किलो शेंगदाण्यासाठी अडीच वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. दोन ते अडीच वाटी खोबऱ्याचा किस घ्यायचा आणि मंद गॅसवर एकसारखं हलवत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, खमंग कुरकुरीत होईपर्यंत आणि हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत. खोबरं खूप लाल करायचं नाही किंवा करपू द्यायचं नाही. जास्त भाजलं गेलं तर लाडूची चव बिघडू शकते. आता इथे आपलं खोबरंसुद्धा अगदी व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे आणि आता हे काढून घ्यायचं आहे. दुसऱ्या एका कढईत तूप घालून घ्यायचं. यामध्ये आपल्याला डिंक घालायचा आहे. मी इथे अर्धी वाटी डिंक घेतलेला आहे. डिंक चांगला फुलेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही.
तळून थंड झाल्यानंतर कुरकुरीत झाला पाहिजे. डिंक हा रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, हाडांच्या बळकटीसाठी, बद्धकोष्ठता दूर करण्यासाठी खूपच फायदेशीर आहे. परंतु हिवाळा सोडला तर इतर वेळी मात्र डिंकाचा वापर हा प्रमाणातच केला पाहिजे. खूप डिंक नाही घालायचा. इथे मी अर्धा किलो शेंगदाणे, एक वाटी तीळ आणि दोन ते अडीच वाटी खोबरं घेतलेलं आहे. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी डिंक घेतलेला होता. अर्धी वाटी इथे मी काजू बदाम घेतलेले आहेत आणि तुपामध्ये कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता. शेंगदाणे थंड झालेले आहेत. शेंगदाण्यावरचं साल अशा पद्धतीने काढून टाकायचं आहे. छोट्या कॉटनच्या पिशवीत शेंगदाणे घालून वरून तळ हाताने किंवा लाटण्याने दाब दिला तर सगळी सालं सहज निघतात. इथे मी हाताने साल काढत आहे. आपल्याला शेंगदाण्याचे सर्व सालं काढायचे नाहीत, अर्धे शेंगदाणे सालीसहितच ठेवायचे आहेत. शेंगदाणे इथे मी व्यवस्थित पाखडून घेतलेले आहेत. आता यामध्ये तळलेला डिंक आणि काजू बदाम घालून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तीळ सगळ्यात शेवटी सेपरेट बारीक करायचे आहेत. हे सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि खूप बारीक करायचं नाही, नाहीतर चिकटपणा येतो. लाडू टाळूला चिटकतात आणि खाताना चांगलं वाटत नाही. त्यामुळे दाणेदार रवाळ असं दळायचं आहे. थोडंसं फिरवून झालं की बाकीच्या साहित्यात चिरलेला गूळ थोडा थोडा घालून फिरवायचा आहे आणि दाणेदार एकसारखं फिरवलं की डिंकसुद्धा मध्ये मध्ये छान खाताना कुरकुरीत लागतो. तीळ लगेच घातले असते तर तसेच अख्खे राहिले असते, त्यामुळे सर्वात शेवटी बारीक करून मिक्स करायचे. आणि अर्धा किलो शेंगदाण्यासाठी साडेतीनशे ते चारशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण इथे कमी जास्त करू शकता. आता तीळ व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहे आणि या साहित्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. डिंक तळून राहिलेलं तूप आणि त्यामध्ये मी अजून थोडंसं तूप घातलेलं आहे आणि ते गरम करून घेतलं आहे. आता ते यामध्ये घालून घ्यायचा आणि चांगलं मिक्स करायचं आहे. लाडू वळता येईल इतपतच तूप घालायचं आहे, त्यापेक्षा जास्त घालायची गरज नाही, कारण शेंगदाणे, तीळ, खोबरं यामध्ये सुद्धा तेल असतंच. गुळाचा आणि डिंकाचा सुद्धा ओलसरपणा असतो. तूप घातल्यानंतर चांगलं एकजीव करून घ्यायचं. जर लाडू वळत नसला तरच गरजेनुसार तूप घालायचं आहे. इथे आपल्याला तूप घालायची गरज नाही. खूप छान असं साहित्य आपलं तयार झालेलं आहे लाडूसाठी आणि आता लाडू बनवायला सुरुवात करायची आहे.
हे मिश्रण थोडंसं जाडसरच रवाळ ठेवायचं आहे, म्हणजे लाडू छान खुसखुशीत लागतात आणि डिंकामुळे खाताना मध्ये मध्ये कुरकुरीत लागतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकासाठी हे लाडू खूपच फायदेशीर आहे. बाहेरच्या शरीरासाठी घातक असणाऱ्या गोळ्या खाण्यापेक्षा हे स्वस्त आणि मस्त लाडू खाणे केव्हाही चांगलंच आहे. इथे मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवत आहे आणि तुम्ही बघू शकता खूप खुसखुशीत आणि चविष्ट असे हे लाडू झालेले आहेत आणि अतिशय पौष्टिक आहेत. तुम्ही नक्की हे अशा पद्धतीने लाडू बनवून बघा आणि कमेंटमध्ये कसे झाले ते सांगायला अजिबात विसरू नका. आणि आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल किंवा अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. Thank you, bye.